हे बघ, हे इथे
इथं इथे तोंड.
हात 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 सर हो, 10 फुट लांबी.
हे बघा, इकडून तोंड दिसतंय ती.
इथून तोंड आहे.
चल.
कोणता आहे म्हटलं?
आम्ही नाही 5 दिवस झाले त्याला पाहिलो आम्ही, सापडा ना. आज ते दारात आली, आता पोराच्या पायातून गेली.
पायातून गेली.
दारात एकदा हाना हो, मग मला लावता येते साहेब.
आम्ही दौरा आहेत का तौरा घेतले साप एक पण ठेवत नसतो आम्ही, हं. घेऊन जा तुम्ही.
हा, मग काय तर. कुठं होता आधी?
ते तिथे गोळा होऊन बसले त्या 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 याच्या खाली.
ये याच्यावरती.
पुढं पुढं जाते.
ये इथं आहे हो, ये इथं आहे.
इथं इथं हा.
हे दिसायले इकडून.
तिकडून दिसतोय का?
हा, ते का दिसायले ते का? ते?
मोठा आहे.
हा.
धामण वाटतोय, नाग नाही आहे.
हा, काय आहे किती?
धामण धामण धामण, नाग नाही.
अंगाड आहे काही.
हे बघा की उंदीर, किती उंदराच्या लेंड्या आहेत.
लय उंदर आहेत बाबा, घुस येत हो.
उंदरांमुळे येतात साप.
अहो, लय उंदर इथं, काय तरी औषध टाकून पण उंदर हे होत नाही तर.
कोणतं औषध टाकता तुम्ही?
अहो, ती मलम भेटली भेटती ना तीच.
पुडी पण टाकली आणि ते पण दोन्ही पण टाकले.
रॅट किलर टाकायचं, थायमेट नाही.
ते उचलाव का?
लोक थायमेट टाकतात उंदरांसाठी, थायमेटनी उंदीर नाही जात.
तेच.
नाही नाही.
रॅट किलर भेटतं, रॅट किलर.
ही पकडो.
हा, ते पण टाकलेलं.
धरा.
ते धामण वाटतोय मला तर, अजून क्लिअर नाही मी पाहिलं, पण बघूया. मला तर वाटतोय धामण. इथे बघा, इथे बसलाय. हे बघा.
बापरे.
लय मोठा आहे बाबा.
इथे.
पाहिलं नाही बरोबर.
हे बघा.
अरे बापरे.
लय मोठा आहे बाबा हे. हो, ते धामीन मोठी झाली ते.
धामण आहे बघा. ऊन आहे ना, उन्हामध्ये कशी पिवळ जरा दिसतीये.
कुठे बा ये.
अगदी पिवळसर, अगदी पिवळा, अगदी हळदीसारखा रंग आहे.
बा.
ही दिसते ना, ही माझ्या बोटासमोर ही वाली, ही शेपटी आहे.
अहो, 8 दिवस झाले. धामीनच आहे.
हे बघा, इथे जाळीदार डिझाईन आहे ना, ही शेपटी, हा मधला भाग आहे आणि तोंड लपून ठेवलंय.
7 हात, 7 हात असेल, 7 हात.
तुमची पळापळ होत असेल तर लांब थांबा.
कसलं मोठं आहे.
हे बघ इकडे तोंड, हे बघ इथं तोंड आहे आयुष. शेपूट तिथं आहे आणि तोंड बघ इथं आहे. हे बघ.
कुठे आहे तोंड? दिसतंय तिकडून?
हा, इथं इथे तोंड.
हा, हे बघ, हे इथे आहे.
7 हात हात असेल हो, 10 फुट लांबी.
हे बघा, इकडून तोंड दिसतंय ती.
इथून तोंड आहे.
इथं आहे इकडे.
हॅलो भाई, कैसा आहे? बाप.
तिकडूनच येणार आहे ती बाहेर.
काय कुत्रा.
हा? काय तेवढी तरी नाही मग.
ओय, चावू नको बाई.
काय बरोबर काढ.
नका बाबा.
काय करतोय ना?
कमी मोठा आहे करून ठेवा.
केवढा आहे बघा.
हे बघा. हे कामगार लोक आहेत. इथे घर आहे त्यांचं, मुलाच्या पायात आलता म्हणून ते.
आणखी एक फोन आला त्याला आता.
पण सापाला खूप घाबरतात कोणताही असो. मी जरी म्हटलं ना हा धामण आहे, बिनविषारी आहे, तरी पण त्यांच्या मनातली भीती काय जात नाही. <laughs> तर उंदीर आहे त्याच्यामुळे धामण साप येतोय. आणि उंदरांसाठी वेगवेगळे केमिकल वापरण्यापेक्षा हे नैसर्गिक उंदीर घालवण्याचं एक साधन म्हणा. <laughs> निसर्ग चक्रामध्ये साप हा बनवलाच त्यासाठी आहे की उंदरांचा नायनाट व्हावा. एवढे उंदीर आपण तक्रार करतो, पण एक हा साप म्हटलं की आपण घाबरतोय. वेगवेगळे औषधं टाकून सुद्धा जी उंदरं कायमची जात नाही ती हे धामण साप बऱ्याच प्रमाणात घालवतो. पण ते घाबरतात खूप. राहू दे की धामण.
का बाबा
नका
डसत नाही का ते? डसत नाही.
उंदीर खाते ना तुमचे.
नका नका.
नका नको.
जास्तच नाही ते, पण उगा भीती
हां. भीती म्हणजे अंगात चावलं फायदा पण
साहेबाला दाखवा एकदा. साहेब आणि काय साहेबाला मान सोडायचं नाही एवढं अगोदर.
चावतंय बी, पण त्याला काय होत नाही म्हणतात.
मुलगी पण.
नाही, असा नाही चावत, असा नाही काय करणार.
हां.
तुम्हाला बघितलं की लांब पळून जाणार.
हम्म.
हां.
पळतोय ना साप तुम्हाला बघितल्यावर,
पळते पळते पळते.
हो.
तसं येऊन तुम्हाला कधीच चावणार नाही.
हं.
नाही, हे नाही जमत.
कधी चावणार फारच आता त्याच्या अंगावरच तुम्ही पाय दिलाय कचकन,
हां.
हम्म.
त्याला काय आपल्यासारखं सांगता येतं का बाबा तू पाय दिलाय?
हां.
मांजर चावतं की नाही, कुत्रं
हम्म.
चावते चावते.
चावतं की नाही अंगावर पाय दिल्यावर, तसं हा पण चावतो.
हां.
पण हा जरी चावला तरी ह्याच्यापासून जीवाला काही धोका नाहीये तुमच्या. 1% पण जीवाला धोका नाही तुमचा ह्याच्यापासून.
रोज रोजही सापडायला आम्हाला भीती वाटते ना त्याच्या आम्हाला.
तुम्ही नाही हॉस्पिटलला गेले तरी तुम्हाला काही होणार नाही.
परवा दिवस दिसलं, काल मला किती दिसलं तिकडून, आणखी संध्याकाळी इथं आलतं ते कुत्रं आमचं.
हा, भीती वाटते पण हे साप ओळखता तुम्ही शेतकरी लोक.
हो हो हो, धामीन.
धामी नाही.
हा धामिने, तुम्हीच मला सांगितलं धामणे, याला काय घाबरायचं मग?
नाव धामीन ओळखीत आम्ही. हो. नाही, हे वाटते जरा.
नाही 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 हो, घेऊन जा तुम्ही.
धरा तुमचा साप तुम्हाला.
नका हो बाबा.
<laughs> चला, माझं काम होतं त्यांची समजूत घालणं. आता त्यांची भीती नाही जाते तर माझ्याकडे काही ऑप्शन नाही.
ते ते साप नाही हो ताई, ते साप पकडून जर फोटो टाकला ना, आमचे आई बाबा आता जीव देते सोडून.
<laughs> खरंय मावशी.
म्हणजे तू एवढा साप कस काय पकडला, तुला काही न काही झाले.
पकडून फोटो काढा मग.
अच्छा, त्या प्राणी आहे आपल्यासारखं, त्यांनाही जगण्याचा अधिकार आहे.
हम्म. हम्म.
आपण त्यांच्या जागा बळकवल्या, काय राहिलं आजूबाजूला बघा, आहे का काय राहिले
काहीच नाही, हे तरी आहे बरं.
ते त्याच्या ना इथे आलेत ना लय
का?
हे जंगल आहे असल्यामुळे आलं.
अशा बिल्डिंग
10-12 झाले प्युअर येते
हं.
कशा बिल्डिंग होत्या ते की नाही चारी बाजूनी, इकडं कन्स्ट्रक्शन, इकडं इकडं इकडं.
धामण आहे. हम्म.
हे धामीन तरी एवढं काय नाही, पण नाग लय मोठाले धरून नेलेत ना माग पकडून.
सिटीमध्ये जंगल राहणार कमी.
हा, नाग असल्यावर मग मी तुम्हाला काय म्हणेन ठेवा.
हा.
<laughs>
नाही भाऊ आले तेव्हा झाडावर होते ना भाऊ, आम्ही किती त्याला सांभाळलं झाडावर.
हा, सांभाळ याला पण सांभाळा.
<laughs> हा.
<laughs> जाऊ द्या. तुम्ही लई घाबरता.
भीती वाटते मॅडम, कसं नाही.
वाटते भीती, बरोबर आहे.
हां.
बरोबर तुमचं. चला.